आणू आपण एकामेकाला. जसा असेल तसा संघर्ष करावा लागतो. जसं समाजाचं संकट बाजूला घालायचं आरक्षणातून. लय मोठ्या आता टोळक्या उठत्या ना आता. हा, काहीला चेड्या नाहीत पण ते आता बोंबाला ते मराठ्याला आरक्षण देऊ नका, अमकं करू नका. आपण काहीच देण देऊ नका. शंभर टक्के जिंकणार. आजची रेकॉर्ड ब्रेक होणार आहे नाही, पुन्हा देशात असं झालं नसेल एवढं यावेळेस रेकॉर्ड ब्रेक होणार. ऐतिहासिक विजय मराठ्यांचा, भूतो ना भविष्यात असा विजय होणार आहे. फक्त घरी कोणी राहू नका. शेतकरी असन, व्यावसायिक असन, नोकरदार असन, राजकारणी, हा ते राजकारणात ध्यानात आलं. सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला सांगा गावात मुंबईत चल म्हणून. आजी माजी सरपंच, आजी माजी दहा पंधरा असते ना आजी माजी, सगळ्याला सांगा. परत भावी कोणी असले त्यांना पण सांगा मुंबईत चला. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जिल्हा प्रमुखापासून सगळे मुंबईला चला म्हणून मराठीचे हे सगळ्यांना टोटल सांगा. आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगा मुंबईला या. आणि आपल्या घरच्याला सांगून ठेवा आम्ही मुंबईला जाणार आहेत, मागं कोण राहिलं माहीत नाही आम्हाला. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सभापती, एकही माणूस ठेवू नका सांगायचा, ती विसरू नका धाराशिव जिल्ह्यासाठी पूर्ण. आणि आपल्या घरच्या ताईला त्यांना सांगून ठेवा आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही. इकडं गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होतं फक्त माघारी आल्यावर सांग. हा, कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता का? पाडा पाडाच त्याला सुट्टी, जे आपलं नाही ते आपलं नाही, स्पष्ट. आणि एक दुसरी एक भूमिका याच्यासोबत मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक हजार तरी नंबर आहे, यात पाचशे तरी मराठीचे आहेत का नाही? घरात बसल्या बसल्या काही काम आहे का? प्रत्येकाला फोन करायचा. गरीब फोन श्री असो किंवा श्रीमंत असो, नंबर कोणाचा असो असं म्हणायचं नाही ह्यो गरीब याला फोन कसं काढू आणि ह्यो श्रीमंत आहे का. तुमचं काम फक्त तुम्ही करा. मुंबईला एकोणतीस ऑगस्टला चला. एका एकाने जर पाचशे पाचशे फोन लावले तर एका एका माणसाला शंभर शंभर फोन येते, ते तोंडात हाणून घेईन ते म्हणून मला फोन नको लावू, येतो मुंबईला. सोपी मोहीम, पैसे लागत आहे का काही टेन्शन? फोन लावला का मग? काय लावले रे, खोटं बोला. सांगितलेले कामं सुरू करा, वेळ कमी आहे. एक.